रत्नागिरी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री ॲडव्होकेट अनिलजी परब साहेब यांनी शिवतेज आरोग्य संस्था खेड यांच्या कथित घोटाळ्याच्या प्रकरणाबाबतची काल जी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेतून त्यांनी शिवसेना बंडखोर नेते माजी मंत्री ramdas kadam यांच्याबाबतचा त्यांच्या संस्थेचे जे प्रकरण या ठिकाणी काढून त्यांच्यावरती जे त्यांच्याबाबतच्या तक्रारी असल्याबाबतची ज्या कालची प्रेस घेतली, त्याच्यावरती ramdas kadam यांनी सांगितलं आहे की ह्या याच्याशी माझा कोणताही संबंध नाही, मी त्याच्याबाबतच्या शिवतेज आरोग्य संस्था खेड यांच्या बांधकामाबाबतच्या माझ्याकडे रितसर परवानगी आहेत आणि म्हणून माझ्याकडे परवानगी आहे एक कागद हातात घेऊन तुझ्याकडे काय बाप दाखवला ते श्राद्ध घाल, हे अनिल परब यांनी सांगितलं. हे प्रकरण खोटं आहे आणि हे प्रकरण शिवतेज आरोग्य संस्थेच्या प्रकरणाच्या बाबत मी आमदार असल्यापासून 2014 पासून याचा पाठपुरावा करतोय. 2014ला ramdas kadam यांनी खेड नगरपालिकेमध्ये जे भूखंडाकरता मागणी केली होती ती 2009 पासून आणि 2009ला जेव्हा ramdas kadam यांनी अर्ज नगरपालिकेकडे केला, त्या नगरपालिकेच्या अर्जावरती पहिलं राज्यातलं असं उदाहरण की अर्जदाराची सहीच नाही आणि सही नसलेला अर्ज नगरपालिकेने मंजूर केला आणि त्या अर्जाच्या बाबतची मागणी त्यांनी भूमी अभिलेख नगररचनाकार रत्नागिरी यांच्याकडे अर्ज केल्यानंतर त्यांनी तो अर्ज फेटाळून लावला की सदरची जागा ही बाधित क्षेत्रातील ग्रीन झोनमधले त्याच्यामुळे देता येत नाही. आणि मग तेच प्रकरण त्याच्यामध्ये तसं परवानगी नाकारले असताना सुद्धा सत्तेच्या जोरावरती ramdas kadam यांनी बांधकाम सुरू केलं. कुठलीही राज्य शासनाची परवानगी नाही, कुठेही नगरपालिकेची परवानगी नाही, कुठेही जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी नाही आणि मग हे सदरचं प्रकरण बेकायदेशीररित्या हे बांधकाम करतात. त्याच्यावर आम्ही तक्रारी केल्यानंतर जिल्हाधिकारी रत्नागिरी पी प्रदीप कलेक्टर यांनी तशा पद्धतीचं त्यांना सूचना केल्या, नोटीस दिली आणि तशा पद्धतीचं पत्र सुद्धा आम्हाला दिलं की हे नगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून संगनमतानं हे संस्था ramdas kadam यांची बेकायदेशीर काम करत आहे, त्याच्याबाबतचं पत्र जिल्हाधिकारी पी प्रदीप यांनी 17ला दिलं. परंतु सत्तेच्या जोरावरती पहिलं बांधकाम करायचं 4-5 वर्षे सरकारी जागामध्ये शासकीय जागेमध्ये काम करायचं आणि 2018 साली ramdas kadam हे राज्य शासनाची त्याला दिशाभूल करून मंत्रिपदाचा गैरवापर करून त्याच्यामध्ये परवानगी मिळवली. आणि राज्यातलं पहिलं उदाहरण असं की शासकीय जागेमध्ये भूखंड हडप करण्याचं काम, त्या भूखंडाला 20,000 स्क्वेअर फूटची जागा आहे आणि मग शासकीय जागा 20,000 स्क्वेअर फूटचं भाडं किती, तर वर्षाला 1 रुपये.
वर्षाला 1 रुपया म्हणजे 100 वर्षाचं भाडं रामदास कदमांनी 99 वर्षाच्या करारानं 99 रुपये भरले. रामदास कदमांचं 99 वर्षाचं भाडं भरताना वय वर्ष 50 होते, म्हणजे अजून 99 वर्ष पुढचे म्हणजे हे जगणार आहेत का? आणि म्हणून पुढच्या 1.5-2 वर्ष, 1.5-2 पिढ्यानपिढ्या त्या ठिकाणी आपल्याला तर कसा भूखंड राहील, अशा पद्धतीनं भूखंड हडप करण्याचं बेकायदेशीर काम केलंय. त्याच्याबाबत आम्ही न्यायालयीन लढा सुद्धा त्या ठिकाणी लढतोय. आणि दुसऱ्या बाजूला जे काम केलंय ते बेकायदेशीररित्या केलेलं आहे. त्याच्याबाबतचं कालची पत्रकार परिषदेमध्ये घेऊन अनिल परब यांनी तो त्याच्यामध्ये प्रकरण दिलेलं आहे. ते प्रकरण आता किरीट सोमय्याकडं अनिल परब साहेबांनी दिलंय, त्याचं आम्ही कोकणाच्या वतीने स्वागत करतो. कारण हेच अनिल परब यांनाच रामदास कदम दापोलीमध्ये आणत असताना रामदास कदम ज्याच्या हस्तकाकडून जे काम करत होतो कर्वे, त्यांच्याकडून ते ज्या क्लिप मनसेचे आमचे वैभव खेडेकर नगराध्यक्ष यांनी त्या मिळवल्या आणि त्या टीव्हीच्या मीडियाला त्या ठिकाणी दिल्यानंतर हेच रामदास कदम सांगत होते, मी कुठल्याही देवळात जाऊन त्या ठिकाणी शपथ घेईन की मी हे कृत्य केलेलं नाही. आणि बाप दाखवणं ते श्राद्ध घाले तेव्हा बोलत होते आणि नंतर पुढच्या 15 दिवसानंतर याचा सगळं करणारा मीच आहे. आणि म्हणून एका बाजूला बोलायचं आणि पुन्हा नंतर तो मी नव्हेच ही भूमिकेमध्ये काम करणारा रामदास कदम हे सगळ्या कोकणाला माहिती आहे. आणि म्हणून या रामदास कदमाच्या ह्या वाईट वागण्यामुळं आज kokan किनारपट्टीवरचे जे हॉटेल्स असतील, जे पर्यटनाच्या आधारावरती व्यवसाय करणार असतील, या 3686 लोकांना आता कलेक्टरकडे त्या ठिकाणी त्या नोटीस निघालेली आहे. आणि हे सगळं पाप पर्यटन धाब्या बसवण्याचं काम रामदास कदम करतोय. हे करत असताना हा राजकीय हिशेब करत असताना स्वतःच्या भावाला त्याच्यामध्ये तो सोडत नाही. स्वतःच्या भावाला 10 महिने जेलमध्ये टाकल्यानंतर बाहेर जामीनवर झाल्यानंतर त्याला मीच सोडवलं असं लोकांच्या मध्ये सांगायचं आणि मग ते सोडवलं का नाही सोडवलं ह्याच्याबाबतची भूमिका स्वतःचे सख्खे भाऊ सदानंद कदम हे मीडियासमोर येऊन कधीतरी सांगतील. पण सगळ्या लोकांना माहिती आहे सदानंद कदम याच्या पाठीवर अटक करण्याचा ह्याचा बोलवता धणी पाठचा सूत्रधार हे रामदास कदमच आहे. आणि मग रामदास कदम वर्षानुवर्ष या ठिकाणी शपथा घेत घेत सगळ्याच लोकांना माहिती आहे. रामदास कदमांच्या घोटाळ्याच्या पत्राबाबतचं स्वतः माजी मुख्यमंत्री narayan rane यांनी मुंबईच्या एका जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं की हे प्रश्न विचारण्यासाठी विधानसभेमध्ये कसे त्याच्यामध्ये पत्र देत होते, नंतर मांडवली करून त्याच्यामध्ये कसे पैसे त्याच्यामध्ये पत्र मागे घेत होते. त्याच्याबाबत नारायण राणेच्या विरोधात बोलण्याची हिंमत रामदास कदमांच्यात नाही, त्याच्याबाबतचा खुलासा करू शकत नाही, त्याच्याबाबतचा बाप घालणं ते श्राद्ध घाल तिथं पुरावे द्यायला रामदास कदम गेले नाही. परंतु इथं जो खेडमध्ये जो भूखंड घेतलेला आहे तर अख्ख्या खेडवासियांना माहिती आहे. हा भूखंड घेत असताना जे नियम धाब्यावर पहिला भूखंडाला परवानगीच नाही. 2014ला रामदास कदमांनी बांधकाम केलं नाही एवढं सांगावं. मग रामदास कदमांना 2014ला बांधकाम करायचे, 2018ला राज्य शासनाची परवानगी मिळायची. मग अशा पद्धतीनं जर सरकारी जागेमध्ये हस्तक्षेप करून जर मंत्री किंवा एखादा संस्था जर या ठिकाणी काम करत असेल, तर मग कित्येक संस्था आहेत अशामध्ये जिल्ह्यामध्ये की सामाजिक संस्था आहेत, त्यांनी वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करत असतात. कित्येक समाज जे आहेत, जे प्रत्येक जाती समाज आहेत त्यांना त्या ठिकाणी जागा, त्या जे पडीक जागा असेल, शासकीय जागा, तिथं त्यांना मंदिर बांधायचं असेल, अन्य काही त्यांचे सामाजिक सभागृह बांधायचं असेल, त्यांना जागा मिळवता येत नाही. आणि मग त्यांना ह्यांना जर 99 रुपयामध्ये मिळत असेल 99 वर्षासाठी, तर लोक अधिकच्या पैशांना त्याच्यामध्ये सरकारचा फायदा करून त्याच्यामध्ये जागा विकत घेतील. पण याला ह्याच्या ह्या ही जागा घेत असताना कुठेही सरकारने जाहिरात काढली नाही की 99 वर्षाच्या करारानं 99 रुपयामध्ये ही जागा देणार आहे. त्यांना त्या ठिकाणी जागा, त्या जे पडीक जागा असेल, शासकीय जागा, तिथं त्यांना मंदिर बांधायचं असेल, अन्य काही त्यांचे सामाजिक सभागृह बांधायचं असेल, त्यांना जागा मिळवता येत नाही. आणि मग त्यांना ह्यांना जर 99 रुपयामध्ये मिळत असेल 99 वर्षासाठी, तर लोक अधिकच्या पैशांना त्याच्यामध्ये सरकारचा फायदा करून त्याच्यामध्ये जागा विकत घेतील. पण याला ह्याच्या ह्या ही जागा घेत असताना कुठेही सरकारने जाहिरात काढली नाही की 99 वर्षाच्या करारानं 99 रुपयामध्ये ही जागा देणार आहे सरकारची, आणि त्याच्यामुळे इतर संस्था कोणत्या त्याच्यामध्ये सहभाग घेणार असतील तर त्यांना सुद्धा देण्यात येतील. तर रामदास कदमाच्या संस्थेला 99 वर्षांना बांधकाम करून 4 वर्षानंतर रेग्युलाइज करणं हे काय चुकीचं नाही का? आणि म्हणजे पदाचा दुरुपयोग करणारी लोक सातत्याने या ठिकाणी पदाचा दुरुपयोग करत असताना स्वतःच्या गावातले जे त्याच्यामध्ये जे पुतळे उभे केलेले आहेत, स्वतःच्या गावामध्ये जे रस्ते आणि पहिले बांधले त्याला भिंती एवढ्या जवळच्या घातल्या, त्या आता भिंती काढल्या आणि परत त्याच्यामध्ये दुसरं बांधकाम त्याच्यामध्ये सुरू केलं गावाला जात. जे पहिले 2 कोटी रुपये पर्यावरण संवर्धन आले, कधीतरी आपण त्याच्यामध्ये एखादी शाळा जुनी झाली की तिथं डिसमेंटलसाठी आपण जिल्हा परिषदच्या इंजिनियरकडे अर्ज करतो आणि मग जॉईंट मेजरमेंट घेऊन त्याच्यामध्ये PWD आणि जिल्हा परिषद GM करून त्याच्यामध्ये ते डिसमेंटलचा रिपोर्ट त्याच्यामध्ये येतो करण्याचा योग्य आहे किंवा अयोग्य आहे. परंतु ramdas kadam तर 2 वर्षापूर्वी पर्यटन मंत्री असताना ते बांधकाम केलं, ते बांधकाम आता जमीनदोस्त केलेलं आहे आणि तिथं परत नव्याने सरकारचे दुसरे पैसे टाकले. ह्यांना काय कायदा नियम नाही का? रामदास कदमच्या स्वतःच्या सैनिक शाळेमध्ये जिथे त्याच्या पहिला राज्यातला देशातला पहिला पूल असेल बांधलेला, त्याच्या सैनिक शाळेच्या पुलाच्या वरती गेट उभे केलेले आहेत, गेटमध्ये आज कुणाला जाऊ नये म्हणजे मग राज्य शासनाच्या निधीतला सगळा फायदा तू तुझ्यासाठी मिळवायचा का? पुलाला त्या ठिकाणी कोकणामध्ये नियम ठेवत असताना 3 किलोमीटरच्या परिसरामध्ये दुसरा पूल घ्यायचा नाही. तर एका पूल पासून दुसऱ्या पुलाकडे जायला त्याचे 100 मीटर अंतर, मध्ये काय फक्त त्याच्यामध्ये त्याचं शिवतेज आरोग्य संस्थेचं तुझं सैनिक शाळेचं फक्त कंपाऊंड वॉल, आणि त्या पुलावरती लाखो रुपयाचा पूल बांधलाय, त्याच्यावरती घोडे बांधलेले आहेत. जे सरकारच्या पैशातून घोडे बांधायला तुझ्या शाळेकडे पैसे आहेत आणि पूल बांधतो तर कुठल्या काय पैशाचा फंडाचा बांधतो का सरकारच्या पैशाचा तिजोरीतले पैसे. एका बाजूला ह्याच मतदारसंघामध्ये आज धनगरवाड्या तिथं त्या ठिकाणी 3-3 4-4 किलोमीटर लोकांना पायी चालायला रस्ते नाही.
पायी लोक तिथे आजारी पडला तर तिथनं कुठं डोलीतून आणावं लागतंय, तिथं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटत नाही. मात्र या ठिकाणी घोड्यांना बसायला लाखो रुपयाचे पूल बांधले, जे पूल बांधले त्याच्यावरती गेट बांधले. पर्यावरण संवर्धनातनं पर्यावरणाचं काहीतरी पूरक असं काम पाहिजे. कुठल्याही देशाच्या जगामध्ये असा पर्यावरण मंत्री झाला आणि सिमेंट पासून जे पुतळे उभे केले ते सिमेंट पासून काय पर्यावरणाचं काय वृद्धी झाली, काय वाढलं पर्यावरण, चांगलं झालं? झाडं लावली पाहिजे, म्हणजे आणखी पर्यावरण पूरक कुठली कामं त्याच्यामध्ये केले पाहिजे, तलाव बांधले पाहिजे. यानं भलतंच करून त्याच्यामध्ये सिमेंटचे पुतळेच उभे केले. बरं, सिमेंटचे पुतळे उभे केले, संबंधित अधिकाऱ्यांना दबाव देऊ की सिमेंटचा पुतळा उभा करत असताना पुतळ्याचा जो इंजिनियर असतो तो त्याच्यामध्ये मोरल इंजिनियर असतो, शिल्प तज्ञ असलेला इंजिनियर असला पाहिजे. इथं PWDचे रस्ते, गटारं, मोऱ्या, पाईप हे बांधणारे इंजिनियर घेतले आणि त्यांच्याकडनं खोटी बिलं काढून त्याच्यामध्ये पुतळ्याची बिलं काढली गेली. जे खरोखर जर पाणी पुरवठा इंजिनियरचं बांधकामचं असं इंजिनियरचं पाण्याची कामं करायला लागला किंवा इलेक्ट्रिकचा इंजिनियर जर बांधकामची कामं करायला तर पूल कशाला राहतील? आणि म्हणून सगळंच बेकायदेशीर आहे. आणि हे बाप दाखवणारे शब्द घाल, उद्या सुद्धा या ठिकाणी ramdas kadam आमच्या विरुद्ध प्रेस घेईल आणि सांगेल हे सगळं बोलतोय तर खोटं बोलतोय, ह्याच्या पाठचा बोलवता धनी वेगळाच आहे. आणि ramdas kadam यांची सातत्याने वाईट बोलण्याची, चुकीच्या पद्धतीनं त्याच्यामध्ये स्टेटमेंट काढण्याची पद्धत आपण नेहमीच बघतोय. दर आठवड्याला काही नाही काहीतरी बोलून जाणारच. आणि म्हणून इथं आज तुम्हाला बोलायचं कारण एवढंच की जे बाप दाखवणी श्राद्ध घाल, अहो आमचा चॅलेंज आहे की 2018ला परवानगी तू घेतली, मग 2018ला परवानगी घेतली असताना 2014ला बांधकाम का केलं? 2014च्या बांधकामाचे तुला नोटीस आहे, नोटीस जिल्हाधिकाऱ्यांची आहे, आणि मग बाप दाखवणी श्राद्ध घाल. काल परब साहेब त्यांनी स्टेटमेंट दिलं तर त्या शिवतेज आरोग्याच्या ह्या 99 कराराच्या बांधकामावरती खामतळाचे, आणि हा त्याच्यामध्ये खुलासा करतोय डेंटल कॉलेजचं, डेंटल कॉलेजची जागा आहे त्याच्यामध्ये आत्माराम मोड गेले, ते कोर्टात आहेत. का कोर्टात गेले? तालुक्यात इतर कोण काही कोर्टात गेला नाही. याच्यावर अन्याय होतो तो कोर्टात जातो. आणि मग ते जागेचे कागदपत्र सगळे त्या ठिकाणी खोटे नाटे केले, सगळे नकाशे त्याच्यामध्ये तू त्याच्यामध्ये उलटे सुलटे करून घेतले. आणि मग पदाचा दुरुपयोग करून हे केलेले सगळं मिळवली प्रॉपर्टी, त्याच्याबाबतच ramdas kadam किती जरी बोलला तरी त्याला पुलाच्या बाबतचा विषय तोच आहे. इथं बांधकाम अगोदर केलं त्याच्याबाबत आम्ही पुरावे देऊ, त्याने आमच्या समोर यावं, आम्ही त्याच्या समोर येतो, आम्ही प्रशासनासोबत घेऊन येतो आणि नगरपालिकेचा त्याच्या अर्जावरती सही दाखव, त्याच्या अर्जावर सहीच नाही, आमच्याकडं माहितीच्या आधारातली खरी नक्कल आहे त्याच्यावर ती शिवनं दिलेली आहे की ramdas kadam यांनी अर्ज केलाय की आम्हाला भूखंडासाठी जागा मिळावी, परंतु त्या जागेमध्ये सहीत नसलेला अर्ज नगरपालिकेला पडू नये आणि त्याची प्रत आता आमच्याकडे आहे.
भाऊ, विषय असा.
भूखंड हा कशासाठी राखीव होत नाही, मुळात ही जागा ही तलावाच्या बाजूला ही पूर क्षेत्रातली जागा आहे आणि मग नगरपालिका सरकारी जमीन आणि मग सरकारी जमीन पण फक्त जाते त्याच्यामध्ये, तो कसा राखीव कशासाठी नाही. तिथं पूर्वी आमच्या इथं चर्मकार समाजात त्यांची होळी असायची आणि त्या होळीच्या जागी ह्यांना बघितली जागा मोकळी आहे, याची नजर तिथं गेली आणि म्हणून यांनी नगरपालिकेला अर्ज दिला, पण अर्जावरती सहीच नाही. पण राजकीय दबावापोटी त्यांनी प्रस्ताव पाठवला नगर रचनाकारला रत्नागिरीला, त्यांनी तो फेटाळून लावला, इथं जागा ही ग्रीन झोनची आहे, इथं तुम्हाला करता येणार नाही. नंतर यांनी ठराव केला की ग्रीन झोन बदलण्याचा, तर त्या ठरावाच्या बाबत सुद्धा कलेक्टरचं पत्र असं काही करता येणार नाही. आणि मग ते पत्र घेतल्यानंतर 2-4 वर्ष तरी पण त्याच्यामध्ये राजकीय दबाव त्यांनी काम सुरू केलं. काम सुरू केल्यानंतर 2014ला त्याच्यामध्ये त्यांनी अर्ज केला, 2018ला त्याला सरकारमध्ये मंत्री असताना दबावाखाली त्याच्यामध्ये सगळं ती परवानगी सरकारमध्ये आणली आणि आता रामदास कदम सांगते माझ्यावरती परवानगी आहे. पण 2014चं बांधकाम लपू शकतात, तर 2018ला परवानगी असेल तर 2018ला नंतर तू बांधकाम करायला पाहिजे. जागा सरकारची आहे, सरकारने तुला 2018ला दिली ना, 2018ला सरकारने दिली असेल तर बांधकाम 14ला कसं सरकारी जागेमध्ये करतो? आणि मग ते अगोदर बांधकाम केलं बेकायदेशीर आहे, पदाचा दुरुपयोग करून केलं ते काम आहे. आणि बाप दाखवणी श्राद्ध घाल, आमचं म्हणणं तर तू चल 2014ला बेकायदेशीर बांधकाम केलंय तो बाप आहे आणि श्राद्ध घातलेस कधी तो 2018ला तुला मिळाल्या परवानगीवर. आणि मग ते काय बाहेर काय काय टिकणार नाही, हे बेकायदेशीर आहे. आणि असाच पद्धतीने काय सरकार आणि जर काय करणार असेल तर पुढच्या काळामध्ये जिल्ह्यात कितीतरी जागा असेल. आबरू नुकसानीच्या दाव्याच्या बाबत लय ते जे एवढ्या वर्षाचं सगळ्यांना बोलतात उद्धवजी बाळासाहेबांचा मुलगाच नाही, लोकांनी जोडे मारले चपला मारल्यानंतर उद्धवजींच्या कुटुंबावरती नंतर माफी मागायची, मग त्यांची आबरू त्या तू बोलायला लागला का ते हे नव्हतं. ramdas kadam uddhav thackeray ला भांडी घासायला हे अशा पद्धतीने काय काय वक्तव्य करत असतात, कुणाला कधी काय बोललं नाही, अगदी एकूण एक बोला त्याच्या तोंडाला काय हडत नाही. आणि त्यामुळे ते त्याचं बोलण्याचं ते त्याचे एवढे जे पैसे जमा करून ते सगळे वर्गणी काढून द्यायला लागेल रामदास कदम.
उद्योजकांमध्ये पसरलेले पाहायला मिळते. एक माजी आमदार आहात तुम्ही.
कोकणामध्ये जे पर्यटन सुरू आहे समुद्रकिनारी ते काय नव्यानं नाही. अशा पद्धतीनं पर्यटन अगदी गोव्यापासून तर अगदी मुंबईपर्यंत, मुंबईच्या अगदी जे शहरामध्ये आजूबाजूला जे समुद्रकिनारी जेवढे हॉटेल्स असतील, जे घरं असतील, ते जर CRZ मध्ये जर कायदा आणला तर मला वाटतं सगळंच सगळं ते तोडायला लागेल. आणि म्हणून राजकीय दृष्ट्या काहीतरी बदला घ्यायचा, राजकीय दृष्ट्या त्याच्यामध्ये कोणातरी अडचणीत आणायचं, तर ह्या अडचणीत आणायला कोण गेलं? ramdas kadam हे स्वतःच्या सख्या भावाचं चांगलं बघत नाही. आणि म्हणजे स्वतःच्या सख्या भावाचं चांगलं न बघत असताना रामदास कदमने विचार केला पाहिजे होता की आपण तुमचं घरात ठीक भांडण असेल, परंतु त्याच्यामध्ये जे पर्यटनाच्या वरतीच्या आधारात धंदा करणार आहे, इथली बेरोजगारी जी वाढली त्याच्यामुळे थोडी बेरोजगारी थोडीशी कमी होईल, बऱ्याच त्याच्यामुळे आता इतर जे व्यावसायिक आहेत, हॉटेल व्यावसायिक आहेत, त्यांच्यावरती झालेला आता तो परिणाम आता संपूर्ण रत्न आपल्या दापोलीमध्ये ज्या पर्यटक जिथं नोटीस या किरीट सोमय्याच्या माध्यमातून गेल्या तिथं कोण आता त्याच्यामध्ये खरेदी करत होत नाही ना. नवीन कोण हॉटेल व्यवसाय येत नाही, नवीन त्याच्यामध्ये उद्योग कोण तिथं आता करायला तयार नाही. कारण हे भीती आता लोकांच्या मनामध्ये झाले. जिथं 10 आणि 20 लाख रुपये गुंठ्याला दर होता समुद्रकिनारी, आता तो दर ते जागाच कोण घेत नाही ते समुद्रकिनारी. स्वतःच्या मालकीचे सातबारा घेऊन झाला तरी त्याला दर राहिला नाही. आणि म्हणून हे सगळं संकट यांनी उभं केलेलं आहे. यांचं हे महापाप आहे. कोकणातलं पर्यटन जर मारण्याचं, त्याला बुडवण्याचं काम मोठं महापाप या ठिकाणी ramdas kadam करतायत. आणि म्हणून ज्याला सदानंद कदम हे उद्योजक आहेत, त्याने हॉटेल बांधायचं त्यांनी स्वतः कोर्टात लिहून दिले, मी जे काय अनधिकृत बांधकाम केलं असेल, वाढलं असेल तर मी त्याच्यामध्ये माझं ते काढून मी पुन्हा त्याच्यामध्ये जे काय चांगला रेग्युलर त्या ठिकाणी करून घेत. त्यांना काय दिलंय? हॉटेलला पाडत नाही, हॉटेलच्या पुढचा जो वाढीव भाग आहे तो पाडणार आहे. आता प्रत्येकाच्या घराच्या बाहेरचा, हॉटेलच्या बाहेरचा बांधकाम वाढीव आहेच ना सगळीकडे, तिथं काय नवीन असं काय केलं?
एकंदरीत
किरीट सोमय्या सगळ्यांची चौकशी करत असेल तर आता आम्ही पुरावे देतो ना. आता किरीट सोमय्यांनी सगळ्यांचे जे अनधिकृत बांधकाम असेल, जे काय चुकीचं काय काय झालं असेल ते करण्याचं काम सातत्याने करतात. आता 4 दुसऱ्याची कामं करत असेल तर 2 आमची पण करा. ramdas kadam एक सांगितलं होतं पाडायला, तर त्याचं पण पाडायचं काम करा. स्वतः काहीतरी लपून ठेवायचं आणि दुसऱ्याचं पाडायचं असेल तर तिकडं किरीट सोमय्यांनी लक्ष द्यावं. एवढंच अनिल परब साहेब कालच्या प्रेसमध्ये त्या ठिकाणी बोललेले आहेत.
दाखवले, पण कोणते पेपर दिलेले नाही.
आता ramdas kadam हे जर असे म्हणत असतील कुठलेही पेपर अनिल परब नाही, फक्त पेपरला दाखवले, तर पत्रकारांच्या समोर एवढं काय कोण खोटं बोलत नाही. जे काय पेपर असतील ते अनिल परब यांनी पत्रकारांनी दिले, तुम्ही घ्या आणि ते बघा. आता राहता राहिला 2014ला बांधकाम केले रामदास कदमनी, त्या बांधकामाच्या बाबत अनिल परब बोलले, ते 2014ला बांधकाम नाही केलं हे तुमच्या आपल्या जिल्ह्यातल्या पत्रकारांना रामदास कदम सांगावं, म्हणजे हा बापने ते श्राद्ध ते दिसेल लोकांना.
एक जरी आरोप खरा निघाला.
कधीच खरं बोललेलं नाही ramdas kadam. काय त्यांना एवढं एवढं सगळं मिळालं, आम्ही त्याचं जवळून पाहिलंय. रोज दिवसात खोटा बोलायचा आणि शपथा घ्यायचा, कुठला देव शिल्लक ठेवत नाही, कुठला काय. अशा लोकांना खोटा बोलण्यामध्ये PhD असलेला ramdas kadam.